नमस्कार सर्वांना, जय शिवराय. आपल्या बकासूर प्रेमी DST 6300 YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून हार्दिक स्वागत. उद्या वडकीचं हिंदकेसरी मैदान आहे आणि सगळ्यांना तो उत्सुकता लागलेली आहे, कोण होणार या मैदानाचा एक नंबरचा मानकरी किंवा गुलालाचा मानकरी. खऱ्या अर्थाने हिंदकेसरी मैदान म्हटलं तर ते एखाद्या वर्ल्ड कपप्रमाणे असतं, कारण प्रत्येक भागातून, वेगवेगळ्या भागातून अनेक नंदी हिंदकेसरी मैदानामध्ये सहभाग घेत असतात आणि त्यामुळं त्या स्पर्धेचं महत्त्व देखील तितकंच वाढतं. आणि उद्याचा पल्ला 1000 फुटाचा आहे, त्यामुळं 1000 फुटाचा पल्ला आणि बकासूर हे एक वेगळंच समीकरण आहे. त्यामुळं उद्या आपल्याला एक चांगल्या पद्धतीची शर्यत, लढत, चुरस गटाला, सेमीला प्रत्येक ठिकाणी बघायला मिळेलच. आणि राहिला विषय त्याचा पायऱ्याचा, तर उद्या बकासूर परत महाराज हे पळताना दिसणार आहेत. त्यामुळे बकासूरच्या आणि त्याच्या पैरेकऱ्याच्या, महाराज आणि त्याच्या पैऱ्याच्या अशा वेगवेगळ्या चिठ्ठ्या असणारच आहेत. त्यामुळं असंही बैलगाडा शर्यत क्षेत्रातील देव द्वादश हिंदकेसरी कोहिनूर बकासूरचं नियोजन अगोदर कोणालाच माहीत नसतं. त्यामुळं त्या विषयावरती जास्त चर्चा करण्यात पण काही उपयोग नसतो. खऱ्या अर्थाने बकासूरचा पायरा हा मोठ्या मैदानामध्ये जेव्हा गाडी खाली गटाला पळायला जाते त्याच वेळेस कळत असतो. अनेक जण वाट बघून त्याची शर्यत पाहण्यासाठी आतुर असतात आणि त्या पद्धतीत ते त्यांचं वेळेचं नियोजन करत असतात. पायरा तर त्याचा खरं कोणच सांगू शकत नाही, पण तो कधी कुठल्या गटात पळल हे आपण सांगण्याचा उद्या नक्कीच प्रयत्न करू आणि भेटू.